नमस्कार. उद्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. ही जयंती बालिका दिवस म्हणून देखील साजरी केली जाते. सोशल मीडियावर सर्वजण उद्या विविध पोस्ट टाकतील, पण खरंच मुली सुरक्षित आहेत का? सावित्रीबाईंनी मुलींना शिकता यावं म्हणून टीका व छळ सहन केला. समाज सुधारण्याचं काम त्यांनी केलं. पूर्वीच्या काळी मुलगी झाली की लोक नाराज व्हायची, पण आत्ताच्या या दूषित वातावरणात महिला व मुली खरंच सुरक्षित आहेत का? कोलकाता आरजीकर महाविद्यालयीन कॉलेजातील निवासी डॉक्टर बलात्कार प्रकरण, कौटुंबिक वादातून मंदिरात आश्रय घेतलेल्या अक्षता म्हात्रे हिच्यावर पुजाऱ्यांनी केलेला अत्याचार व निर्घृण हत्या प्रकरण, उरणमधील यशस्वी शिंदे हिची एकतर्फी प्रेमातून झालेली निर्घृण हत्या प्रकरण, बदलापूर दोन शाळकरी चिमुरडांवर झालेला अत्याचार प्रकरण, कल्याणमधील बारा वर्षीय मुलीवर झालेला अत्याचार व निर्घृण हत्या प्रकरण. कधी थांबणार हे? समाज सुशिक्षित झालाय, पण काही पुरुषी मानसिकता अजूनही सुधारलेली नाही. अजूनही आपला कुणाचा तरी मुलगा मुलींची छेड काढतो, बलात्कार होतात. यांच्या विरोधात आवाज उठवला तर उद्या आपलं काही होणार नाही ना, ही मनात असणारी भीती. शिवरायांच्या, जिजाऊंच्या महाराष्ट्रात कलंकित करणाऱ्या घटनांना दिवसेंदिवस ऊत चढत चालला आहे. याला कारण देखील आपणच आहोत. भारतात दर तासाला तीन महिलांवर अत्याचार होतो, म्हणजेच प्रत्येक वीस मिनिटाला एक महिला अशा घटनांना बळी ठरते. तर देशात बलात्कारांच्या घटनांमध्ये शहाण्णव टक्के आरोपी हे महिलांच्या ओळखीतील कोणीतरी असतात. धक्कादायक बाब म्हणजे अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये शंभरपैकी सत्तावीस आरोपींनाच शिक्षा होते, बाकी सुटून जातात. एन सी आर बीच्या आकडेवारीत ही माहिती समोर आली आहे. सोळा डिसेंबर दोन हजार बाराच्या रात्री दिल्लीत सामूहिक बलात्काराची घटना घडली होती. या निर्भयानंतर कायदे आणखी कठोर करण्यात आले, बलात्काराची व्याख्या बदलण्यात आली, जेणेकरून महिलांविरोधातील होणारे अत्याचार कमी होतील. असे असून देखील काहीही बदल झालेला नाही. स्त्रियांना समाजात मानाचे स्थान मिळावे म्हणून सावित्रीने घर सोडले, हाल सोसले. सावित्रीच्या स्मृतींना सूर्याच्या सहस्र किरणांनी ओवाळले तरी हे ऋण फिटणारे नाही.